4 जून नंतर महायुती तुटणार, Ajit Pawar आणि Eknath Shinde महायुतीतून बाहेर पडणार. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचा प्रयोग सपशेल तोंडावर आपटलाय, अशी चर्चा आमची नाहीये, तर ही चर्चा आहे सर्वसामान्य नागरिकांची. लोकसभेच्या महाराष्ट्रातील चौथा टप्पा आटोपल्यावर अजितदादांचं प्रचारातून अलिप्त राहणं, तर दुसरीकडे शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आलेलं वितुष्ट. अगदी प्रचाराच्या पहिल्या दिवसापासूनच महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट जास्त असेल असं सगळेजण सांगतायत. त्यामुळे दोन पक्ष फोडून भाजपच्या आशीर्वादानं तयार झालेली ही युती वर्कआउट होताना दिसत नाहीये. त्यामुळे लगेचच होणाऱ्या विधानसभा निवडणुका पाहता 4 तारखेनंतर महायुतीचा काडीमोड होईल का? हे तिन्ही पक्ष वेगवेगळे लढले तर याचा नेमका फायदा कुणाला आणि तोटा कुणाला होईल? याचाच अर्थ भाजपनं फक्त लोकसभेसाठी या दोन्ही पक्षांचा वापर करून घेतलाय का, हेच थोडंसं खोलात जाऊन समजून घेऊयात. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. राष्ट्रवादी ताब्यात घेऊन भाजपसोबत संधान बांधणाऱ्या अजितदादांना महायुतीत फडणवीसांना मागे सारत आपण बिग बॉस ठरू अशी खात्री होती. पण लोकसभेच्या तिकीट वाटपातच अवघ्या 5 जागा मिळाल्यानं आणि त्यातलीच एक जागा रासपलाच म्हणजे मित्रपक्षाला सोडावी लागल्यामुळं अजितदादांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. या 4 जागांपैकी अवघ्या एका जागेवर कसंबसं घड्याळ निवडून येईल अशी शक्यता असल्यानं घड्याळाचे सर्वच कार्यकर्ते धास्तावलेत. पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा असणारा वोट शेअर भाजपच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहील असं वाटत असताना शरद पवारांच्या बाजूने असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेनं त्यावर पाणी फिरलं. उलट अनेक ठिकाणच्या स्थानिक राजकारणात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष असल्यानं निवडणुकीतही भाजपला याचा मोठा फटका बसला. Mahayuti ही तिघांच्या संगनमताने झाली असली तरी पक्षफोडीचं खापर हे एकट्या भाजपवरच फुटत असल्यानं ते निवडणुकीत भाजपला बॅकफुटला घेऊन गेलं. राष्ट्रवादीच्या नेत्यांनीही घड्याळ वगळता म्हणावं असं महायुतीच्या उमेदवारांचं काम केलं नाहीये. त्यामुळे Ajit Pawar विरुद्ध devendra fadnavis यांच्यातलं अंतर वाढत चाललंय अशी चर्चा आहे. नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्रात 15च्या वर सभा झाल्या, मात्र त्यातल्या केवळ 2च सभांना अजितदादा हजर होते. मतदानाचा चौथा टप्पा उरकल्यावर तर अजितदादा कुठं फिरकलेच नाहीयेत. त्यांच्या अशा अचानक गायब होण्याला तब्येतीचं कारण पुढे करण्यात आलं, पण महायुतीत दादांचे खटके उडलेत असंही त्यात काही जण बोलू लागलेत. आता वळूयात शिंदेकडं. आपली पूर्ण ताकद वापरत शिंदेंनी लोकसभेच्या 15 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या, पण प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाली तेव्हा ठाकरेंच्या लाटेपुढं शिंदेंच्या उमेदवारांचा निभाव लागणार नाही असं वातावरण तयार झालं. विशेष म्हणजे भाजपनं शिंदेंच्या उमेदवाराच्या प्रचाराला जोर लावूनही जागा रेसमध्ये आले नाहीये. उलट याचा भाजपच्या जागांवरही रिव्हर्स इफेक्ट व्हायला लागलाय. मुंबईत आणि मराठवाड्यात शिवसेनेचं वोट ट्रान्सफर भाजपला होत नसल्यानं भाजपसाठी शिंदे गट जुनं दुखणं बनून गेलं. कल्याण, कोल्हापूर, ठाणे आणि अनेक महत्त्वाच्या जागांवर भाजपनं शिंदेंच्या उमेदवाराची मदत केली नाही असं चित्र पाहायला मिळालं. महाविकास आघाडीत काही अपवाद वगळता लोकसभेत एक दिलानं लढली असली तरी या उलट महायुतीमध्ये कशाचाच कशाला ताळमेळ नव्हता अशी परिस्थिती निर्माण झाली. आता या सगळ्यातून आपल्याला नेमकं काय कळतं तर भाजपचा पारंपरिक मतदार हा निवडणुकीपासून अलिप्त राहिला.
फोडाफोडीचं राजकारण करून या दोन्ही पक्षांना सोबत घेणं या मतदारांना पटलं नाहीये. आता हा भाजपसाठी राज्यात मोठा लॉस ठरू शकतो. शिंदे आणि अजितदादांच्या वाढलेल्या अपेक्षेमुळे भाजपला राजकारणात मोकळ्या मैदानात खेळता येत नाहीये. हेच सगळं ध्यानात घेऊन जितक्या लवकरात लवकर या महायुतीचं विसर्जन होईल तितकाच भाजपला विधानसभेला फायदा होणार आहे. आता Mahayuti ब्रेक झाली तर भाजपचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्रिशंकू अवस्थेचा. म्हणजे येत्या विधानसभेला महाविकास आघाडी, भाजप आणि शिंदे किंवा Ajit Pawar गट अशी तिहेरी लढत झाली तर आघाडीची मतं घड्याळ आणि तुतारीच्या मतांमध्ये विभागली जाऊन वरच्या सरप्लस मतांचा फायदा हा भाजपला उचलता येणार आहे. तसेच विधानसभेच्या सर्वच जागांवर उमेदवार दिल्यानं राज्यभर भाजपचं केडर स्ट्रॉंग होऊन बहुमताच्या आकड्याकडेही भाजपला झेप घेता येऊ शकते. त्यामुळे महायुतीचं ओझं उतरवणं भाजपसाठी अत्यंत गरजेचं बनलं आहे. स्थानिक नेत्यांचं एकमेकांशी न पटणं, पक्षामधील महत्वाकांक्षी नेत्यांची वाढलेली अस्वस्थता, ओढून ताणून मतांचं गणित जुळवून आणण्यासाठी केलेली Mahayuti आणि आघाडीच्या बाजूने असणारं सहानुभूतीचं वारं या सगळ्याचा नीट विचार केला तर लोकसभेला केलेली चूक विधानसभेला रिपीट करण्यात काही अर्थ नाहीये. आता हीच गोष्ट ध्यानात घेऊन 4 जून नंतर हे तिन्ही पक्ष स्वतंत्र होऊन विधानसभेच्या तयारीला लागतील याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे 4 जून नंतर महाराष्ट्रातील महायुतीचा काडीमोड होईल असं तुम्हालाही वाटतं का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि पॉलिटिकल अपडेटसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.